नमस्कार सर्वांना, शुभ सायंकाळ. स्वागत आहे सर्वांचे माझ्या चॅनलवरती. माझ्या चॅनलचं नाव आहे मराठवाडा मेजवानी. तर आज आपण बनवणार आहोत शापूची भाजी. तर शापूच्या भाजीसाठी मी इकडं सहा सात मिरच्या धुवून घेतलेल्या आहे हिरव्या आणि तिखट मिरच्या या. इकडं लसणाच्या कांड्या घेतलेल्या आहे आणि इकडे थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे. इकडे शापूची भाजी धुवून घेतलेली आहे आणि थोडीशी वाफवायला ठेवायची आहे. म्हणजे शापूची भाजी उकडून करते मी, आधी उकडून घेते नंतर करते. इकडे भाजी वाफून घेतलेली आहे, म्हणजे उकडूनच घेतलेली आहे. पावसाळ्याची आधी धुतलेली चार पाच वेळा, चांगली चांगली धुवूनच घ्यायची पावसाची भाजी. आणि उकडून घेतलेली आहे मस्त पाण्यामध्ये, पाणी काढून घेतलं तिचं. आणि मी अशी थोडी मोठी मोठीच कापलेली आहे, शिजलेल्या असतात त्या काड्या छान लागते. आणि इकडं एक वाटी मूगडाळ भिजवून घेतलेली आहे, म्हणजे भिजू घातली होती अर्धा पाऊण तास पूर्वी. आणि लसूण मी वाटणात पण घातलेला आहे, पण आता मला फोडणीला पण थोडासा लसूण छान लागतो, असा लालसर मस्त होऊ द्यायची फोडणी फोडणी. आणि हे दोन पळ्या मी तेल टाकून घेतलेलं आहे, थोडंसं जास्त तेल मला जास्तच लागतं. तेल मस्त थोडंसं कडकडू द्यायचं. आणि थोडेसे जिरे टाकून घेतलेले आहे. आणि मी कट करून घेतलेल्या लसणाच्या कांड्या
स्टार्ट.
कट करून घेतलेल्या लसणाच्या कांड्या टाकल्या. आणि हे शेंगदाणे, मिरची आणि लसूण कच्चा कच्चं वाटण केलेलं आहे. मिरची पण कच्ची होती, शेंगदाणे पण कच्चे होते आणि लसूण. असं दरदरे वाटण करायचं याचं, दरदरेपणा ठेवायचं जरा शेंगदाणे मग दाताखाली छान लागतं. लसूण पण असं मस्त लालसर होऊ द्यायचं फोडणीमध्ये. गावाला अशी भाजी असते ना, वरून फोडणी देतात, चुलीवरती छान लागतं. मस्त तेलात फ्राय करून घ्यायचं आहे वाटण आपलं कच्चं असल्यामुळे थोडं जास्त वेळ तेलात फ्राय करायचं. मसाला झाला कमी आणि टोप झाला मोठा, पण काय करणार, भाजी वाफवायची वेळेस भक्कम होती ना, त्याच्यामुळे मोठ्या टोपमध्ये वाफवलेली. बऱ्यापैकी आता मसाला तळलेला आहे आपला. आणि मसाला तळून झाल्यावर थोडीशी हळद, छान आपला मस्त मस्तपैकी बघा शेंगदाणे, लसूण वगैरे सगळं फ्राय झालेलं आहे तेलामध्ये. वाफवलेली भाजी.
मी वाफवताना बी थोडंसं मीठ घातलेलं भाजीमध्ये, तरी पण वरून टाकायला लागेल थोडंसं. आणि आपण भिजून ही डाळ भिजून पण घेतली आणि धुवून पण घेतलेली मुगाची. ही घरची डाळ आहे, तुम्ही बिना साल्टाची पण वापरू शकता मुगाची डाळ. कोणी चण्याची पण टाकतं, पण मला मुगाची आवडते आणि छान लागते मुगाची डाळ टाकून शेपूची भाजी. थोडंसं चवीप्रमाणे मीठ आणि आता थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, कारण की मुगाची डाळ शिजेल ना म्हणा लगेच, पण थोडं मुगाची डाळ शिजण्यासाठी आणि थोडी शेवटी पण उपवास आहे आज, थोडंसं अंगी रस्सा पण पाहिजे भाजीमध्ये, तर थोडंसं पाणी टाकून घेते त्यात. आणि पंधरा मिनटाच्या नंतर आपली भाजी शिजून झालेली आहे मस्त. आणि आता आज महादेव बाबा खाणार आहे शापूची भाजी आणि चपाती, <laughs> त्यानेच उपवास सोडणार आहे. थोडासा रस्सा मी ठेवला आहे, तुम्ही रस्सा नाही नसेल ठेवायचा तर नका ठेवू, कारण की सुकीच छान लागते, पण आमचे यांना आवडते रस्सा, मुलींना पण आणि मिस्टरांना पण, तर थोडासा मी ठेवला रस्सा, सुकी अजून भारी लागते. तर नक्की बघा व्हिडिओ आणि माझी साधी सोपी रेसिपी आवडल्यास नक्की लाईक कमेंट शेअर पण करा. आणि कधीतरी असं साधं खायला पाहिजे, नक्की ट्राय करा शेपूची भाजीची रेसिपी सगळ्यांनी. आणि कशी वाटली ते पण सांगा, तुमच्याकडे कशी बनवतात, काय बदल करू शकतात का माझ्या रेसिपीत ते पण सांगा. तर चला, आणि श्रावण सोमवारच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा परत एकदा. या उपवास सोडायला हा देवाला नैवेद्य दाखवा पाणी. आणि हो, लाईक कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर पण करा नक्कीच.
जायचं कोणते?